नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती मनापासून सरसे स्वागत. मित्रांनो, आपण आजला चालू नदीवरती मासं पकडायला. ते संपूर्ण व्हिडिओमध्ये बघा तुम्ही कशा प्रकारे मी मासं पकडतो. आणि नवीन जर चॅनलवरती आले असेल तर चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, आपण निघूया नदीकडं. मित्रांनो, आपण चालू आहे नदीकडे, बघू शकतात. आणि खूप असं गवत पण वाढलेलं आहे बघा, कारण रस्त्यात चालताना आपल्याला असं बघून चालायला लागत आहे, कारण रस्त्यात काही पण निघायची बारी. आणि जेणेकरून लागवड हे ना संपूर्ण आता लागवड उरकली, म्हणजे भात लावणीचा कार्यक्रम संपत आलेले. म्हणजे आता इकडून तिकडून 4 ते 5 दिवसामध्ये भात लावणी संपून जाईल. त्यामुळे मग आपण आजला जरा सुट्टी असल्यामुळे आपल्याला आवायला गेलो नाही व नसल्यामुळे आपण आज लावून लागा एक जाऊ नदीला, बघू नदीला आपण मासे वगैरे भेटतात का नाही ते आपण बघणार. आपण काय जाळी वगैरे नाही नेली, पण बघू खाली जाऊन. आणि हे बघा पूर्ण असं सगळी रोप आता वावरा लावून झालेले आहेत. आता आता याला खत आणि नंतर पाऊस, म्हणजे वरचाच पाऊस आमच्याकडे असा इंजना वगैरे नाही, पाणी भरती नाही. आणि हे जास्त हे असल्यामुळं आवणी आत्ताच उरकल्यामुळे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गढूळ पाणी आहे बघा. पूर्ण असं आपला हिरवं होऊन गेलेले बघा वावर, म्हणजे भात आता फूट करायला सुरुवात करतील. आणि ही बघा इथली वैरण कापून नेली, आता वैरणसुद्धा कापायला झालेली. आणि आपला जो शेणखत वगैरे टाकतात ना, शेण वगैरे, तिथं असे आपले चिबडं म्हणतात इकडे, चिबडा म्हणजे चिबडेचं वेल अशा प्रकारे भरपूर असं म्हणजे जिथं हे टाकतात ना शेण वगैरे तिथं भरपूर असे आपल्याला गावाकडे बघायला भेटतात बघा. पूर्ण अशी अडचण झालेली म्हणजे. आणि आपण या रस्त्याने चालू आहे. हे बघा गावाकडे असे खडकावरती कुंड वगैरे भरलेले आपल्याला भरपूर ठिकाणी दिसतात, म्हणजे खडक वगैरे. आणि निसर्गाचा वेगळाच म्हणजे आनंद वाटतो असं, म्हणजे आपलं फिरण्यासाठी मस्त एकदम पूर्ण असं नाही कोणी, शांत वातावरण. गावापाशी कशा प्रकारे ढग वगैरे आलेत बघा, पूर्ण असं एकदम म्हणजे हा समोर आहे मित्रांनो, हा आमचं गाव आहे आणि पूर्ण असं वऱ्हाड डोंगराला धुकं वगैरे आलेले बघा. हे बघा, तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि हा समोर आहे ना मित्रांनो, समोर दिसतो जंगल दिसतो ना थोडा, ती देवराई म्हणजे भैरोबाची देवराई म्हणून ओळखला जातो. आणि काही माणसं असे शेतावरती आलेले आहेत, म्हणजे जिथं राहिले तिथं मूठबीट म्हणजे तिथं खेकडीनं वगैरे खाल्लं असं तिथं लावण्यासाठी ते आलेले आहेत बघा. पूर्ण असं मोठं गाव आहे आणि गावापासून कमीत कमीत 2 ते 3 किलोमीटर, हा 2-3 किलो नाही मित्रांनो, 1 किलोमीटरवरती ही नदी आहे गावापासून. आणि काही ठिकाणी असे ज्यांची तुम्ही पाहू शकता, ज्यांची रोपं बिपं अशी बारीक होतं नाही का बारीक, त्याने अजून म्हणजे त्यांचे अजून आवणी आहे तशीच अजून बाकी बघा. म्हणजे थोडे लोकांची आवणी बाकी, बाकी सगळे लोकांची संपलेली, म्हणजे असं थोड्यात संपत आले. 90% तर आवण्या गावाकडे संपल्यात. हे बघा, रोप अजून इथं खाण्याचं तसंच शिल्लक राहिले. थोड्या मिरच्या पण इथं बघ तुम्हाला लावलेल्या दिसतील थोड्या थोड्या. असं म्हणजे थोडं थोडं काहीतरी लोक बांधावरती लावतात, वाल, मिरच्या, असं प्रकारे अनेक प्रकारे थोडं थोडं म्हणजे तरकारी केला जातो. म्हणजे अशा प्रकारे रताळी भरपूर असं म्हणजे की लावलं जातं, म्हणजे जे ज्यांच्याकडे आहे ते लावतातच. साठी फाट्या वगैरे सुद्धा आपल्याला रस्त्यात असे भेटलेले आहेत बघा, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, फाट्या वगैरे भरतात आणि काड्या वगैरे काढून इथं ठेवल्या आहेत दगडावरती. म्हणजे असे शेळ्यांमागं कोणी जमा करून तेवढी जमा केल्यात आणि ते आता संध्याकाळी घेऊन जातील. असं आत्ता मित्रांनो आपण नदीकडे पोचलोय. हे बघा, अशा प्रकारे नदी आल्यावरती अशी बैठक वगैरे भेटते ना गायकींची. तुम्ही बघू शकता ते बैठक करत सुटलेत आणि गोरा त्यांच्या समोर अशी चरत सुटल्यात बघा इकडून तिकडं. हे बघा, भरपूर अशी जनावर आहेत, ती चरत सुटलेत. आणि गायकांचे म्हणजे कसे एक प्रकारचे बसलेलं असत असं आपलं हे करत गप्पा गोष्टी काय असं म्हणजे भरपूर अशी गावाकडे मजा असते.
तुम्ही पाहू शकतात. आणि आपण नदी पोचलेले आणि ही समोर आहे मित्रांनो ही नदी. आपण इकडे खाली बसणार आहे. इथं पण बाबा आलेले आहेत बाबा, कुत्रा वगैरे घेऊन जरा म्हणजे गुरं इकडे लावलेले आहेत त्याने बघा इकडं. आणि ते गुरं लावले आणि आपलं निवांत आपल्या नदीच्या काठावरती बसलेले आहेत. अशा प्रकारे भरपूर अशी म्हणजे नदी जनावरं चरण्यासाठी येतात. परत एकदा तुम्हाला दाखवतो होतो गाय की कसं एकदम मस्त गप्पा गोष्टी त्यांच्या रंगलेल्या असतात. म्हणजे इकडं हे बघा. गप्पा गोष्टी आणि म्हैसी वगैरे आपल्याला गाई वगैरे अशा इकडे शेळ्या बी चरताना दिसतात आपल्याला. हे बघा शेळ्या वगैरे. आणि भरपूर असा मोठा नदीचा परिसरामध्ये आपल्याला भरपूर अशा अनेक गोष्टी बघायला भेटतात बघा. बाबा कुत्र्याबरोबर कुत्रा घेऊन आलेत नदीवरती. कुत्रा नाही ना काय करणार,
नाही नाही नाही.
कारण गुर गुर
काय नाही, त्या येईल आपला हे करताय तेवढ्या पुरता.
गुरांक
हा, आणि मग ताबीत आहे माणसाला.
कुठे इथे लावल्यात गुरा?
किती मग त्या म्हशी तिकडे पल्याड गेल्या ना, काय खात्यात त्याचा नाही विचार करीत मी.
कुठं पहिल्यात गेल्यात?
दिसतात ना बस, चरत्यात बस.
हा मग आता दिसतात आता मग पहिल्या साईडला लावलेत म्हणजे मग.
हा, त्याचा मी विचारही करीत नाही. ते तिकडे जात्यात, इथं आल्या का पाण्यात बसतात, पाण्यात बसल्या का उठल्या का त्यात चरतात.
हां हा म्हणजे पहिल्या लावल्या काय. पण आता मित्रांनो गळ सोडायचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे तंग असतं ना जो गुच नाही बाटलेला आपण गुंडाळलेलं आहे आणि आपण आता पूर्ण असं काढून घेणार आहे. आणि त्या हा आहे गळ, याला आपण हा पाहू शकता हा गळ आहे, याला आपण आता गांडूळ लावणार आहे. स्टॉप करा, स्टॉप करा. हे बघा गांडूळ लावलेले आपण. आणि पुढं समोर भरलेलं डबाळ आहे ना त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे आता. आपलं आता गांडूळ लावून झालेले, बघू आपल्याला किती मासे भेटतात. आपण समोर टाकलेले पाण्यामध्ये आता स्टॉप करा आता लागल्यावरती. मित्रांनो बघू शकता आपल्याला आता मासा लागलेले, तुम्ही पाहू शकता तो केवढे आणि काय साईज केवढी ते बघणार आपण. जरा पुढे ना इकडे दाखवा जरा. हा बघा तुम्ही बघू शकतात आपण मासा आणलेले. हा बघा इकडे बघा, हा बघा चांगली चांगला असा मासा भेटला बघा. हे बघा जरा पुढे येऊन घ्या ना.
शिंगट्या मासे तुम्ही पाहू शकता. बघा बघा पूर्ण असा तिच्या तोंडामध्ये गड गेलेले. आपण काढणार त्याला, नंतर आपण परत टाकणार आहेत, बघू किती मासा भेटत. हा बघा शिंगट्या मासा म्हणजे असं भरपूर प्रमाणात आपल्या नदीला भेटतात. परत गांडूळ लागून परत आता टाकणार आहेत. हा बघा टाकलेले आपण भरपूर लांब गेलेले. मग तेवढे तेवढा नाही पण मग घ्या परत बरं का. आता आपले आता परत शिंगट्या लागलेले, असा तिसरा शिंगटे पाहूया केवढी साईज आहे त्याची. हा बघा आलेले बघा, हा बघा वरच्यावरून आलेले तुम्ही बघू शकता. बघा साईज काय एवढी मोठी नाही. हा बघा चांगला गड अटकलेले त्याच्या तोंडामध्ये. आपण काढून आणून ठेवूया आणि परत एक बारी गांडूळ लावून टाकू. मला एखाद्याशीला पकड असेल. हां चाल, बारीकच शिंगटे वाटते कारण जरा हलकूच लागत आहे तर हलकूच लागत आहे कारण साईज बारीकच भेटली आपल्याला. हा बघा बारीक साईज भेटली, एवढा काय मोठा नाही. आपण बघू आता मोठ्याला भेटतो का नाही. मोठा नाही, लई बारीक भेटू लागला आता. बघा पाहू शकता आपण चौथा मासा आणलेला आहे, जरा मोठी मोठी साईज आहे बघा. आणि तो गेलेले तो असा आता आपला गाडातून निघून गेला. बघूया परत ट्राय करू आपण आता. परत आपल्याला आता गांडूळ ट्राय करायला लागणार आहे, कारण पूर्ण आपण बाहेर मासा आणलेला पण मग तो गाडातून पडला.
असा आले वाटते, आणला एक मासा. साईज काय बघा, बघू शकतात. बघा, त्याला पूर्ण असा गळ दिला, गळून घेतला बघा. हा बघा. अशा प्रकारे आपले भरपूर असे मासे झालेले आहेत. शिंगटे काय आपल्याला काय एवढं खास भेटले नाही, पण मग साईज बारीकच भेटली. आणि आपण आता बघू, जर हा व्हिडिओ जर मित्रांनो आवडला असेल ना, आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका. तर मित्रांनो धन्यवाद आता.